प्रमोद सत्ते. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्व दर्शकांना विनंती आहे, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. गेले दोन दिवस आपण आंतरजातीय विवाहावरती वेगळ्या पद्धतीने एक विश्लेषण केलं, परंतु हे आंतरजातीय विवाह अनेकदा गुन्हेगारी वृत्तीलाच पोषक ठरतात. ही गुन्हेगारी वृत्ती जी आहे त्याचं स्वरूप काय आहे, त्याचं रूप कोणतं आहे किंवा गुन्हेगारी वृत्ती फोफावते कशामुळे, ह्याचं जर आपण विश्लेषण करायला गेलं तर अलीकडच्या काळामध्ये अगदी मयत संतोष देशमुख प्रकरण बघितल्यानंतर गुन्हेगाराला जात नसते हे स्पष्ट झालं, परंतु गुन्हेगार जातीच्या नावाखाली आपला गुन्ह्याला पांघरून घालताना ते स्पष्टपणे आपल्याला मयत संतोष देशमुख प्रकरणात दिसून आलं. खंडणी मागण्याचा गुन्हा आणि त्याला जातीय वळण देण्यात आलं. त्यानंतर मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्पष्ट केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातूनच समजलं की हा गुन्हा जो आहे तो जातीय जातीय ह्या गुन्ह्याला जातीय स्वरूप न देऊन हा गुन्हा जो आहे तो आर्थिक व्यवहार खंडणीच्या देवाणघेवाणीतून झालेला आहे. परंतु नंतर हा गुन्हा दाबण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे ते ढवळून निघालं आणि याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला. यामुळे पोलीस प्रशासन असो किंवा महाराष्ट्र राज्याचं राजकारण असो याला एक वेगळं वळण प्राप्त झालं. हे वळण म्हणजे काय, तर विकासाचे मुद्दे, मराठा आरक्षण या मुद्द्यावरनं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष विचलित झालं. म्हणजे एका घटनेकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित केल्यानंतर त्यांना त्यांच्या सोयीनुसार आता आपण बघतो अर्थसंकल्पामध्ये सुद्धा विरोध झाला. अर्थसंकल्प सुद्धा काही ठराविक कंत्राटदार लोकांनाच आर्थिक फायदा व्हावा, आर्थिक लाभाची पदे यांनी स्वतःकडे ठेवून अर्थसंकल्प सुद्धा स्वतःच्याच फायद्याचा कसा करून घेता येईल हे पाहिलं. हे विरोधकांचं म्हणणं आहे, माझं नाही. निश्चितपणे ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला स्पष्ट होईलच. परंतु राजकीय पक्ष किंवा राजकारण चालवायचं म्हणलं की खूप मोठा पैसा लागतो हे माहीत संतोष देशमुख खंडणी प्रकरणात आपल्याला दिसून आलं. त्यानंतर काल परवा अशाच काही घटना घडलेल्या आहेत, त्याकडे थोडंसं आपण लक्ष देऊया. गुन्हेगारीला जातीय पांघरून जे आहे ते समाजाच्या एकजुटीला कशा पद्धतीने धोका असतो याचे अनेक उदाहरणं आपण पाहिली. परंतु अलीकडच्या गुन्हेगारीच्या घटनांना जातीय रंग देण्याचा प्रयत्न समाजकंटकाकडून वारंवार केला जात आहे. परंतु हा जो प्रयत्न आहे तो सामाजिक तेढ निर्माण होण्याऐवजी त्यांचा खरा चेहरा समोर येण्या पाठीमागे आपला डिजिटल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, यांनी वारंवार आपली भूमिका बजावल्यामुळे अनेक सामाजिक तेढ हे निर्माण झालेले दिसत नाहीत, किंवा अतिशय स्वच्छ वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. मग गुन्हा तो गुन्हाच असतो. गुन्हा हा गुन्हेगाराकडून केला जातो, परंतु त्याचं समर्थन मात्र त्याच्याकडून होताना दिसत नाही. तो कोणत्याही जातीचा, धर्माचा नसतो. म्हणजे गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, तो कोणत्याही जाती धर्माचा नसतो. मात्र काही असामाजिक घटक आपली राजकीय किंवा सामाजिक स्वार्थसिद्धी साधण्यासाठी गुन्हेगारीला जातीय पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात, हे आपण वारंवार बघितलं. समाजात ह्यामुळे नेमके संभाव्य बदल जे होतात ते कोणते होतात याकडे मात्र कोणाचंच लक्ष जात नाही. आणि त्यामुळे होतं काय की अशा गुन्हेगारांना एक राजकीय पाठबळ, प्रशासनाचं चुकीच्या प्रवृत्तीचं पाठबळ मिळतं आणि हे गुन्हेगार वर्षानुवर्षे अगदी जेलमध्ये जरी असतील तरी सुद्धा खूप व्ही आय पी कल्चरमध्ये जगतात. त्यांना खूप मोठं पाठबळ प्राप्त झाल्यामुळं ते अतिशय निर्ढावलेले असतात आणि वारंवार परत जेलमधून सुटल्यानंतर सुद्धा गुन्हे करायला मागे पुढे बघत नाहीत. गुन्हेगारीच्या घटनामध्ये जातीय राजकारण मिसळल्याने समाजात तर फूट पडतेच, सामान्य जनता गोंधळून जाते, परस्पराविषयी संशय आणि तणाव तणाव निर्माण होतो. म्हणजे एखादी घटना अशी घडली त्याचा चुकीच्या पद्धतीने प्रचार प्रसार झाल्यानंतर अगदी शेजारी शेजारी दोन विभिन्न जातीतले जे घटक असतात त्यांचा एकमेकावरचा विश्वास, नातेसंबंध किंवा जे पावित्र्य असतं, सामाजिक एकता एकोपा असतो, तो भंग पावतो आणि गोंधळ गोंधळलेली परिस्थिती जी आहे ती समाजामध्ये निर्माण होते. कायदा आणि न्याय प्रक्रिया जी आहे त्याच्यावरती परिणाम सुद्धा होतात, म्हणजे ताण येतो त्याच्यावरती. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, फक्त कोणत्याही जाती धर्माचा असो, पण जातीय राजकारण आडवे आले म्हणजे आपण जसं संतोष देशमुख प्रकरणी बघितलं की तिथं जातीय राजकारणाचा वापर केला गेला, कायद्याचा वापर योग्य प्रकारे होत नाही हे सुद्धा आपण बघितलं. तपास यंत्रणावरती दबाव येतो पण कुणाचा येतो, जनतेचा येत नाही. जनता ही सर्वसामान्य भोळी बाबडी कष्ट करून जगणारी असते, परंतु मोठमोठे पगार घेणारे प्रशासकीय यंत्रणेतले अधिकारी हे राजकीय स्वार्थापोटी राजकीय स्वार्थापोटी जे राजकारणी असतात त्यांच्या दबावाखाली मोठमोठ्या रकमे घेऊन ते कशा पद्धतीने काम करतात हे आपण पाहत असतो. आणि गुन्हेगार सुटण्याची शक्यता जी आहे ती नेहमी वाढत असते. आता राजकीय फायदा, ह्यामध्ये राजकीय फायदा कशा पद्धतीने उठवण्याचा प्रयत्न होतो हे प्रकरण आपण जरा थोडंसं विश्लेषण करून घेऊया. आता काही विशिष्ट नेते जे आहेत, जे विशिष्ट धर्माचे असो, विशिष्ट जातीचे असो, विशिष्ट राजकीय पक्षाचे असो, परंतु ते नेमके कोणाचे असतात तर ते वैयक्तिक स्वतःचे सुद्धा असतात की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. कारण ते स्वतःशी प्रामाणिक नसतात, त्यामुळे ते स्वतःचे सुद्धा असू शकत नाहीत असं माझं प्रामाणिक मत आहे. आपलं राजकीय अस्तित्व, आपली राजकीय खुर्ची सत्ता ही टिकवण्याचा प्रयत्न करण्यासाठी जातीय तणाव वाढवायचा हे एक उद्दिष्ट असतं त्याच्यामध्ये, किंवा मतपेढ्यांचे राजकारण, एक मतांचं ध्रुवीकरण जर झालं तर एक खूप मोठा मतांचा गट्टा जो आहे तो ह्यातून आपल्याला उपलब्ध सहजरित्या होतो, हे त्यांच्या डोक्यामध्ये दिसतं आणि हे अनेकदा पाहिलं गेलेलं आहे. अजूनही धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं खूप मोठा वंजारी समाज हा समर्थन करताना दिसतोय का, किंवा अनेक राजकारणी जे आहेत, अगदी काल परवा दिवशी आपण पाहिलं माण तालुक्याचे आमच्या शेजारचेच जयकुमार गोरे हे एका भोंगळ्या फोट्यामुळे अडचणीत आले. लय भारी आमच्या डिजिटल मीडियाचे संपादक श्री तुषार खरात यांना अटक झालेली आहे. मग ते धनगर समाजाचे आहेत. मराठा समाज, माण तालुक्याचं राजकारण जर प्रामुख्यानं बघितलं तर मराठा समाजाचं वर्चस्व तिथे कमी आहे. माळी समाज, धनगर समाज या प्रामुख्यानं दोन याच्यामध्येच वर्चस्ववाद दिसतो आणि या वर्चस्ववादातूनच जातीय मतपेढी जी आहे ती निर्माण होते आणि ही मतपेढी कॅप्चर करण्याकरताच मला वाटतं अशा पद्धतीचं जे राजकारण आहे ते केलं जातं. त्यामुळे देशाची जनतेची निश्चितपणे दिशाभूल तर होतेच आहे. गुन्हेगारीला प्रोत्साहन दिलं जातं. जर गुन्हेगारांना जातीय संरक्षण मिळू लागलं, म्हणजे एखाद्या गुन्हेगारानं जर एखादा गुन्हा केला त्याच जातीच्या लोकांना त्याला संरक्षण जर दिलं तर कायद्याचा धाक निश्चितपणे राहत नाही. कायदा जो आहे ते क्षीण होतो. कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती प्रभावीपणे होताना दिसत नाही. परिणामी अशा घटनांमध्ये निश्चितपणे वाढ होणारच आणि समाज जो आहे तो कायम असुरक्षिततेच्या गर्तेत आपण पाहतो. हे जाणवतं कुठं तर ग्राउंड लेवलला जाणवतं, वरच्या लेवलला अजिबात हे जाणवत नाही. अधिकारी जे असतात त्यांना महिन्याला पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये पगार मिळत असतात, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नसतं. सर्वसामान्य कुटुंब जे असतात ज्यांना हातावरती पोट असतात, समाजामध्ये त्यांना आठवड्याचा बाजार जर घ्यायचा असेल तर आठवड्याभर राबून कष्ट करून त्यांना स्वतःचं जे उदरनिर्वाह करायचा असतो, अशा लोकांवरती ह्या अशा गोष्टींचा जो आहे म्हणजे हीन दीन दलित आपण म्हणतो अशी जी लोकं असतात, मग ते उच्चवर्णीय असो, त्यांच्यावरती निश्चितपणे अशा प्रकारचा प्रभाव किंवा भीती आपल्याला जाणवत असते. आता या बाबतीत समाजानं काय भूमिका घेतली पाहिजे? अनेक जण मला विचारतात की तुम्ही फक्त प्रश्नावरती बोलता, परंतु ह्याचं उत्तर नेमकं काय आहे? हे उत्तर मात्र कोणी देताना दिसत नाही. तर माझ्या मते गुन्हेगारीचं जातीकरण थांबवणं आवश्यक आहे. जात पाहून गुन्ह्याचे समर्थन किंवा विरोध करणे बंद करणे समाजाने गरजेचं आहे. म्हणजे त्या गुन्हेगाराची जात पाहून त्या गुन्हेगाराचं समर्थन तर करूच नाही किंवा त्या गुन्हेगाराची जात पाहून त्याचा विरोधही समाजाने करू नये. कायदा सुव्यवस्था ही मजबूत ठेवण्याचं काम जागरूक नागरिकांना करणं गरजेचं आहे. पोलीस आणि न्याय व्यवस्था स्वतंत्रपणे कार्य करू शकतील अशी व्यवस्था व्हावी. त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक असो, सामाजिक काम करणारे जे समाजसेवक असो किंवा लोकप्रतिनिधी असो, यांचा हस्तक्षेप जो आहे तो टाळणं आवश्यक आहे. शिवाय जे प्रशासनामध्ये काम करणारे, पोलीस प्रशासनामध्ये, न्याय व्यवस्थेमध्ये जे काम करणारे लोक आहेत त्यांनी व्यवस्थित इथे प्रामाणिकपणे काम गरजेचं, जबाबदारीने काम करणं गरजेचं असतं, तरच निश्चितपणे आपण योग्य दिशेने जाऊ शकतो. माध्यम माध्यमांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे. आम्ही डिजिटल माध्यम माध्यमामध्ये काम करतो, आम्ही सुद्धा जबाबदारीनेच नेहमी त्या भूमिका घेत असतो. जातीय दोष पसना पसरणाऱ्या बातम्या न देता सत्य किंवा निष्पक्ष माहिती घ्यायला हवी. अनेक वेळा पाहिलं जातं की एकाच विशिष्ट जातीच्या विरोधात एखादं समाज माध्यम काम करताना दिसतं आणि ते समाज माध्यम हे विशिष्ट हेतूने प्रेरित किंवा पॅकेज घेऊन काम करताना दिसतं. मला वाटतं पैशासाठी सामाजिक तेढ निर्माण करणं असे अनेक समाज माध्यमांचे आपण नावं घेऊ शकतो, परंतु मला वाटतं माध्यमाने जबाबदारीने काम करणं गरजेचं आहे. सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीच्या बातम्या निश्चितपणे प्रसारित करू नये. समाजाने जागृत राहणं आवश्यकच आहे. मुळात सुशिक्षित साक्षर जो समाज आहे त्याची ही खूप मोठी जबाबदारी आहे. कोणी जातीय तेढ निर्माण करत करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला निष्प्रभ वेळीच रोखणं गरजेचं आहे. आपल्या हे लक्षात येतं, आपण चालता बोलता लक्ष असतं आपलं, सोशल मीडियावरती आपण व्यक्त होतो. एखादा व्यक्ती नेमकं कशा विशिष्ट हेतूने जातीय द्वेषातून पोस्ट करत असेल, जातीय हेतून प्रेरित आपण तो बोलत असेल तर त्याला वेळीच रोखणं आवश्यक असतं, त्याला वेळीच निष्प्रभ करणं गरजेचं असतं. ही समाजाची जबाबदारी आहे आणि ही समाजाने वेळीच पार पडणं मला वाटतं आवश्यक आहे. एकंदर कन्क्लुजन ह्या विषयावरती आपण जर बोलताना काढायचं म्हटलं तर गुन्हेगारा गुन्हेगारीला जातीय रंग देणं ही समाज विभाग विघातक प्रवृत्ती आहे, असामाजिक तत्व आहे. कुठलाही गुन्हेगार जो आहे तो गुन्हेगारच असला पाहिजे, त्याला जातीचं पांघरून घातलं नाही पाहिजे आणि त्याला जातीचा रंग दे सुद्धा देणं योग्य नाही. हे थांबलं पाहिजे. जर हे थांबलंच नाही तर समाजात दुरावा वाढत जाईल. निश्चितपणे आज आपण कुटुंब व्यवस्था किती धोक्यात आहेत बघतो. प्रत्येकाकडे मोबाईल, प्रत्येकजण मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये परस्पर संवाद संपलेला आहे. सामाजिक एकोपा जो आहे तो संपलेला आहे आणि त्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीला इथे बळ जे आहे एकोपा नसल्यामुळे मिळतं. आणि हा एकोपा जर वाढवायचा असेल तर समाजामध्ये निश्चितपणे संवाद हवा आहे. गुन्हेगारी नियंत्रणाबाहेर गेलेलीच आहे मुळात आणि ती जाऊ नये यासाठी कायद्याचा सन्मान आणि समाजाची एकजूट टिकवण्यासाठी आपण सर्वांनी सजग राहिलं पाहिजे. आता हे सजग राहायचं कसं? मुळात आपल्याला स्वतःवरती पहिल्यांदा काम करावं लागेल की आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करावे लागतील. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगतो की बाबा हे तू करू नकोस, तर ती त्याचं अनुकरण आपण अगोदर स्वतः केलं पाहिजे. एखाद्याला आपण सांगत असेल की तू चारित्र्य संपन्न होतं, तर आपलं चारित्र्य शुद्ध हवं आहे आणि ही सुरुवात आपल्याला स्वतःपासून करावी लागेल. निश्चितपणे प्रगती यूट्यूब चॅनलवरती याविषयी आणखी सखोल चर्चा आपण करणार आहोत. मला वाटतं ज्यांना ह्या विषयावरती व्यक्त व्हायचं असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती निश्चितपणे हे व्यासपीठ जे आहे ते सर्वांसाठी उपलब्ध आहे.
एक भक्ती संप्रदाय जो आहे महाराष्ट्रामध्ये सोडला तर निश्चितपणे कुठलंही दर्जेदार साहित्य जे आहे ते समाजामध्ये दिसत नाही. भक्ती संप्रदाय जो आहे त्याच्यावर खूप दर्जेदार साहित्य आहे, त्यातनं संवाद जे आहे योग्य दिशा सहजपणे मिळू शकते. पण त्यात सुद्धा अलीकडच्या काळामध्ये जातीय राजकारण म्हणजे तुकाराम महाराज म्हटलं की अनेक मराठा समाजाने उचलायचे, सावता माळी म्हटलं की माळी समाजाने त्यांचा उदो करायचा. मला वाटतं ह्याच्या पाठीमागे सुद्धा एक अतिरेकी भावना, एक विकृती जी आहे ती खूप मोठी दडलेली आहे. भक्ती संप्रदायामध्ये प्रत्येक संताला जातीय विभाग जाती जातीय वर्गामध्ये विभागणं हे दुर्दैव आहे आणि त्यामुळेच मी स्वतः सुद्धा ह्या भक्ती संप्रदायातल्या लोकांपासून अतिशय दूर असतो. निश्चितपणे मला भक्ती संप्रदाय आवडतो. माणसातील पशुला हा दूर करून मानवतेकडे नेणारा, मानवतेकडनं देवत्वाकडे नेणारा आणि देवत्वाकडून ईश्वर बली प्राप्त करणारा हा भक्ती संप्रदाय आहे. एक मला वाटतं एक त्यातलं एक वाक्य आहे, भक्तिविन पशु कशाशी वाढला सटवीने नेला कैसा नाही. म्हणजे भक्तिविन पशु वाढू शकतो, म्हणजे पशु जो आहे तो नेमका कशासाठी वाढला? जर भक्तीच नसेल तर त्याचं वाढ होणं हे निरर्थक आहे. आणि समाजामध्ये ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीची जी वाढ आहे ती पशुतेकडेच जाणारे आहे. आणि अशावरती निश्चितपणे तुकोबारायांनी हा एक अभंग जो लिहिला आहे, ते सटवीने का नेला नाही अशा लोकांना, म्हणजे सटवी जी आहे ती अशा लोकांसाठी काम करणारी देवता आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीची जी लोक आहेत त्यांना सटवी देवता जी आहे ती वेळीच निष्प्रभ करू शकते, असा त्या अभंगाचा अर्थ आहे. निश्चितपणे व्यक्त व्हा, साक्षर व्हा आणि जागरूक व्हा.